चौथ्यांदा या ठिकाणी शिवसेना पक्षाने मला या लोहारे जिल्हा परिषद गटातून उमेदवारी निवड निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे. अनिताई भिलारे यांना पंचायत समितीची निवडणुकीची संधी प्राप्त करून दिलेली आहे. जवळजवळ गेले पंधरा दिवस वाड्या वाड्या वस्त्या वस्त्यावरती प्रचार सुरू आहे. शिवसेनेचा मोठा झंझावात सुरू आहे. ज्यांनी काल या ठिकाणी येऊन वल्गना केल्या, माझं त्यांना आव्हान आहे, त्या तालुक्याचे सुपुत्र आहे. या लोहाऱ्यामध्ये किती वाड्या आहेत, त्यातल्या चार वाड्यांची त्यांनी नावं सांगायची. या तुरंब पंचक्रोशीमध्ये किती गावं, किती वाड्या आहेत, किती प्रकारचे समाज राहतात, किती प्रकारचे संप्रदाय राहतात, ह्यातली चार नावं त्यांनी सांगायची. सवादची लोक, जी धारवळची लोक, माटवणची लोक, ती पोलादपूरला जोडल्या जातात, आपल्या पोलादपूरमध्ये येतात. यांना असा राजेवाडी फाटा करून वर भोरावरून त्या मार्गात जावं लागतं. मानाने अनेक लोकांनी इथं शब्द दिले. माननीय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून भरतशेठ गोगावले यांनी सात कोटी रुपये मंजूर करून डेव्हिल हावरे हा रस्त्याचं काम प्रगतीपथावरती आहे. काल टीका केली, त्याचे पैसे खाल्ले. अरे काम चालू आहे. दोनशे कोटी रुपये खाल्ले कळमेंनी, दोनशे रुपये कोटी कमवले. दोनशे कोटी म्हणजे काय? दोनशे कोटी जर कमवायचे असेल त्याला पाच हजार कोटीचा विकास हवा. कारण ह्या कोटीच्या वार्ता कोण करतो? ज्यांना बँकेमध्ये चार हजार कोटीचा भ्रष्टाचार करण्याची सवय आहे मुंबई बँकेमध्ये, त्यांना हे कोटी आवडतात, त्यांना हे कोटीची भाजी करता येतात. ज्यांनी चार हजार कोटीचा मुंबई बँकेमध्ये घोटाळा केला आणि मनसेला ची गद्दारी करून राज ठाकरेंची भाजपची कास धरली, ते इथे आम्हाला शिकवतात पस्तीस वर्षात. तुम्ही सुपुत्र आहात या तालुक्याचे, तुमचा कोणी हात पकडला? अरे किती माणसं मेली कोरोनामध्ये, किती माणसं संकटामध्ये आली, तुम्ही होतात कुठे? तुम्हाला पस्तीस वर्षानंतर खांद्यावरती कमल घेऊन तुम्ही आलात. माझं कमल कुठं रुजू, माझं कमल कुठं लावू, माझं कमल कुठं लावू? कमलाला थारा नाही, इथं खडक आहे. इथं खडकामध्ये डोंगरामध्ये राहणारे लोक आहे. इथं कमल उग उगवत नाही आणि उगवूनही देणार नाही इथली जनता. खोट्या वल्गना, जसं एका रात्री ताजमहल बांधतो. परवा आम्ही बघितलं, आमच्या चरेमध्ये गेले एका वाडीमध्ये, त्या चराईचा पूल हे प्रभाकर मोरेने बांधला आहे. तो रस्ता चरई ते बोरावले भरतशेठ गोगावले यांनी केला आहे. एम I D माध्यमातून वडाचा कोणचा रस्ता केला आहे, बाजीरचा रस्ता केला आहे. तिथून फोन लावला डायरेक्ट शिवेंद्रराजे भोसले, आम्ही या ठिकाणी आलोय, इथं लोक बसले, ते आपल्याला मदत करणार आहेत, काय करू, इथं दहा कोटीचा पूल मंजूर कराल तर हो, तिकडे कॅसेट टाईप आहे ना, हो, एका रात्रीत ताजमहल. अरे तुम्ही दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना तुम्ही आमदार झालात.
ह्या तालुक्याचे सुपुत्र आहात. तुम्हाला कोणी रोखलं होतं? तुम्हाला कोणी अडवलं होतं? तुम्ही फक्त तुमच्या कोतवालचा विकास केला. कोतवालचा जाऊन बघा, पंचवीस कोटी फक्त कोतवालमध्ये आणली. नुसत्या भिंतीवरती भिंती, भिंतीवरती भिंती, भिंतीवरती भिंती बांधल्या. मी आवर्जून सांगेल, मी गेले पंधरा वर्ष जिल्हा परिषदमध्ये काम करतोय. मी ज्यावेळेला वरून निवडून आलो, दोन हजार चौदाला ज्यावेळेला उपाध्यक्ष झालो, त्यावेळेला इकडचे सदस्य काँग्रेसचे होते. पण मला ज्यावेळेला तिथून जिल्हा परिषदेतून एक रुपया मिळाला, त्यातले चाळीस साठ पैसे मी वरती खर्च केले, चाळीस पैसे खालच्या मतदारसंघात खर्च केले आणि त्याचा माझा उपयोग तिसऱ्यांदा निवडून या लोकांनी मला दिला. इथं टीका काय करतात ते की बाहेरचा उमेदवार आला. अरे मी बाहेरचा नाही, माझा सातबारा इथे आहे, सातबारा आहे, लोहारमध्ये माझा सातबारा आहे. मी या तालुक्याचा सुपुत्र आहे, मी मुंबईमध्ये राहत नाही, मी इथे राहतो. एका मिनिटामध्ये कुठलाही ऍक्सिडेंट झाला, कुणाच्यावरती आपत्ती आली, कुणाची भानगड झाली, तर पोलीस स्टेशन आमचं वैरी आहे. पोलीस स्टेशन सांगतं कळंबे साहेब तुम्ही येऊ नका, कारण आम्ही पोलीस स्टेशन जायच्या अगोदर भानगड मिटून घरी आणतो, कारण आम्ही समाजसेवा करतो, समाजकारण करतो. आम्हाला बाळासाहेबांनी वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आम्हाला शिकवलेलं आहे. आम्ही या ठिकाणी समाजकारण करतो. पोलिसांच्या खांद्यावरती आम्ही पालखी दिली आणि देव गावामधून फिरवले. हे काम चंद्रकांत कळंबेंचं आहे, हे काम चंद्रकांत कळंबेंचं आहे. आम्ही खोट्या केसेस करून लोकांना अडवून आमच्या नेत्यांची सूचना आहे, भरतशेठ गोगावले यांची सूचना आहे, कुठल्याही जातीचा, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही गटाचा कार्यकर्ता असेल, कुठल्याही गावात भावकीत भानगड असेल तर पहिले तुम्ही काम करा, त्याला एकत्र बसवा, त्यांची समजूत काढा आणि प्रकरण मिटवा. कारण सामान्य माणसाला केशी आणि कोर्टाच्या पायऱ्या चढवायला लावू नका. हे मार्गदर्शन आम्हाला आमदार भरतशेठ गोगावले यांचं आहे. ह्या तालुका एकत्र ठेवण्याचं काम आम्ही करतो. ह्या तालुक्यामध्ये सात वारकरी संप्रदाय आहे. आमच्यावरती टीका करताना मी वारकरी आहे, माझ्या सात पिढ्या वारकऱ्याच्या आहेत. माझ्या गावामध्ये, माझ्या घरामध्ये सात सात आठ आठ दहा दहा कीर्तनकार आहे. पाण्याच्या युद्धावरती त्यांनी टीका केली काल. प्रवीण भाऊ, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुमचा मुख्यमंत्री आहे, मला इथं काढायला लावू नका, कारण आम्ही बी त्या सरकारमध्ये आहोत, मंत्री मोदी सरकारमध्ये आहेत. सरकारची अवस्था काय तुम्हीच सांगता एका साईडला. आज लोकांनी पाण्याच्या योजना रायगड जिल्हा परिषदेने जलजीवनच्या केलेल्या आहेत, ठेकेदारांना पैसे नाही आहेत, तुमची अडचण वेगळी आहे. पाण्याच्या टाक्या झाल्या, पाण्याच्या विहिरी झाल्या, घरामध्ये नळ सोडलेला आहेत, तुमच्याकडे लाईटला पैसे द्यायला नाही आहेत. ही अडचण तुमची आहे. तुम्ही इथं गल्लीतल्या लोकांना चिडवण्यापेक्षा दिल्लीमध्ये जाऊन भांडा, तुमच्या मुख्यमंत्र्या जाऊन भांडा आणि पैसे खाली पाठवा, हे काम तुमचं आहे. रायगड जिल्हा परिषदेमध्ये बोलताना रायगड जिल्हा परिषद तुम्ही बघितले का? ज्यांना तुम्ही उमेदवार दिलेले आहात ते सौदेबाज आहे, सौदेबाज आहे. ते या पक्षातून एका महिन्यामध्ये चार पक्ष बदलले लोक आहेत. या विभागामध्ये मी काय त्या पंचायत समितीच्या उमेदवार टीका करणार नाही, तर किल्ल्याला मीच मोठा केला.
त्याला मी ओळख दिली, मी ओळख दिली, त्याच्यावरती त्याच्यावरती बोलण्यात काय अर्थ नाही आपल्याला. त्याला मी ओळख दिली, अरे ॲम्ब्युलन्स आम्ही दिली, त्याला ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर बनवला, त्याला आरोग्य समितीवर ठेवला, त्यांनी ते न करता नको ते कांडदार केले. मला त्यावर खाली जायचं नाही, कारण आम्हाला संस्कार आहे. कृपया माझी विनंती आहे, माझं चरित्र, आमचं काम तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, या तालुक्यात पाहिलेलं आहे. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी काय फार वयोवृद्ध नाही आहे, ही फार ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. ज्यावेळी एखाद्या ठिकाणी प्रतिष्ठित माणूस जेव्हा मृत्युमुखी पडतो तेव्हा आपण समाज बांधव ज्या जेव्हा श्रद्धांजली वाया जाते, शेवटची श्रद्धांजली चंद्रकांत कळंबे देतात. माझं काम नाही. जेव्हा शेवटची श्रद्धांजली चंद्रकांत कळंबे देतात त्यावेळेला त्या ठिकाणी हजारो लोक असतात. शेवटची श्रद्धांजली जेव्हा आम्हाला देतात त्यावेळेला आम्ही समाजकारण करतो. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही डाग लावता, मग तुमचं चरित्र काय? तुम्ही विकासावरती बोला, काम न केलं ह्याच्यावरती बोला, मग आमका त्यांचा भाव ठेकेदार आहे. अरे तुम्ही प्रवीण भाऊ दरेकर, तुम्ही किती माणसं उभे केले तालुक्यामध्ये?
दहा टक्के गॅलरी उभे केले.
तुम्ही कामं आणली, दहा टक्के कामं विकून पैसे कमवले तुम्ही. दहा टक्क्यांनी पुरावे माझ्याकडे पुरावे दिले मी. तुम्हाला माहिती बी नाही तुम्ही काम कुठे टाकलं आणि कुणी केले ते. तुमच्या कामाचा ठेकेदार बी तुम्हाला माहिती नाही. तुमचा एक एजंट आहे प्रसन्न पालांडे, तो बंद काचेमध्ये मुंबईमध्ये होतो खारघरला, प्रसन्न पालांडे, तो यादी इथून देतो, ठेकेदार गाठतो, दहा टक्के कलेक्शन करतो आणि तेच निवडणुकाला लावतो. बरंच काय. म्हणून मी सांगितलं, मी शिस्तीतला कार्यकर्ता आहे, आम्हाला सामाजिक मर्यादा आहे, आम्ही वारकरी संप्रदायाचे आहोत, त्यामुळे आम्हाला खालच्या दरावरती जायचं नाही. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही मर्यादेत राहा, तुम्ही या तालुक्यात सुपुत्र आहात, कामं करा, कामं करा, मग मत मागा. अगोदर मत मागता, नंतर म्हणतो मी ताजमहल बांधेल, मी मंदिर बांधेल दीड कोटीचं, लगेच खोटे फोन लावतात. या भूलतापाला या तालुक्यातली जनता भुली पडणार नाही. या तालुक्यातल्या माय बहिणीचा, इथल्या जनतेचा भरतशेठ गोगावले यांच्यावरती विश्वास आहे. भरतशेठ गोगावले यांची दरवाजा चोवीस तास उघडा असतो, चोवीस तास उघडा असतो. त्यांच्या घरी गेलेला माणूस तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पंथाचा आहे हा बघितला जात नाही. त्या माणसाच्या पाठीशी जनता उभा राहणार. त्या मुंबई बँकेच्या बंद एशीमध्ये बसून घंटी वाजवल्यानंतर आतमध्ये बोलवणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहणार, हा विचार करण्याची वेळ आपली आहे. म्हणून बांधवांना भगिनींनो माझी विनंती तुम्हाला, येणाऱ्या सात तारखेला या तालुक्यामध्ये शिवसेनेचा भगवा पंचायत समितीवरती फडकवायचा शेतकरी कामगार पक्ष आपल्यासोबत आहे. जो शेतकरी कामगार पक्ष पंचवीस वर्ष आपल्या विरोधात होता, मग आम्ही ठरवलं, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. कपटी मित्रापेक्षा, ह्या भाजपच्या कपटी मित्रापेक्षा शेतकरी कामगार पक्ष जो शत्रू होता तो दिलदार होता, म्हणून त्यांना सोबत घेऊन शिवसेनेचा भगवा पंचायत समितीवरती फडकवायचा आणि रायगड जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा शिवसेनेचा भगवा फडकवून तुमची सगळी कामं. त्यांनी टीका केली की मला एक शाळा दाखवा जिल्हा परिषद केली, तुमच्या कार्यकर्त्यांना पाठवा पार्ल्यात, आता पाठवा, आता जाऊन पाठवा. पार्लेची शाळा जाऊन बघा, चंद्रकांत शाळा केली. पार्लेची मंडळी तर आले ना, आले का पार्लेची मंडळी? कशी शाळा आहे? जाऊन देवीची शाळा बघा. लवारला पन्नास लाखाची सर्व शिक्षा अभियान दिली, जाऊन शाळा बघा. अरे कोणतरी स्क्रिप्ट लिहून देतो तुम्हाला, स्क्रिप्ट, आणि ती वाचायची अशी पानं घेऊन. आम्ही न वाचता बोलणारी मंडळी आहोत, आम्हाला वाचून भरपूर काय आमच्याकडे, आम्ही केलंय. तुम्हाला जरा तालुका पूर्ण माहिती असता तर न वाचता तुम्ही सांगा ना. विचारा, बराचसा भाषण करताना ते अगदी रवालजेपासून कुटुंबाच्या टोकापर्यंत दोनशे अडीचशे गावांची नावं घेऊ शकतात. मी अखंड लोहारच्या सगळ्या वाड्याच्या वाड्या वस्तीची नावं घेऊ शकतो. कुठल्या वाडीत कुठला जातीचा कुठला समाज राहतो या मी सांगू शकतो. कुठलं काम केलं आणि कुठली समस्या बाकी हे सांगू शकतो. कारण आम्ही लोकांमध्ये चोवीस तास फिरतो, चोवीस तास लोकांमध्ये आम्ही फिरतो, तिथल्या समस्या आम्ही जाणून घेतो. विनाकारण निवडणुका आल्या म्हणून कोणतरी बलग बगलबच्च शक्ती आणायचं, त्यांनी काहीतरी लिहून आणायचं आणि ह्यांनी वाचन करायचं, हे काम आमचं नाही. आम्ही रोखटोक समोर आहोत, आमचा आरसा समोर आहे. आम्ही जे सांगितलं ते करणार, जे बोललो ते आम्ही तिथे सुरू करणार. आज जवळजवळ बऱ्याच ठिकाणी माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. आपल्या तालुक्यामध्ये वारकरी संप्रदाय, प्रत्येक गावात मंदिर आहे. राजकारणामधून आमदार निधी, खासदार निधी, सभा मंडप मिळतो, सभागृह मिळतो, पण मंदिराला कधी पैसे मिळत नव्हते. माननीय एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रादेशिक पर्यटन योजना निर्माण केली. जिथे जिथे मंदिर आहेत आणि आपण धर्मजागृती करणारी मंडळी आहोत, त्या त्या मंदिरांना पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये, चाळीस लाख, पन्नास लाख देऊन जवळजवळ तालुक्यामध्ये चाळीस मंदिरं बांधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जाऊन बघा, तुम्हाला लिहित जाऊन तिथे चेक करा. जा कुडपणला तुम्ही, कुडपणच्या शेलारवाडीमध्ये चाळीस लाखाचं भराड देवीचं मंदिर चालू आहे. जा तुम्ही वाकणमध्ये बघा, जा तुम्ही केवनाळेमध्ये बघा, दाभेलमध्ये बघा, जा तुम्ही माऊलीवाडीमध्ये बघा, जा तुम्ही कलमवाडीमध्ये बघा. शिवसेनेच्या माध्यमातून ही मंदिरं झालेली आहेत. आम्ही खोटी आश्वासन देत नाही. इथे दीड कोटी देतो, दोन कोटी देतो. काल त्यांनी सांगितलं लवारच्या शंभू महादेवाचं मंदिर आहे, बारा वाहिनी एकत्र आले, त्या कमिटीने निर्णय घेतला, आम्हाला बोलवले, आम्ही कमिटी नाही बोलवली, आम्हाला बोलवले. आम्ही माऊलीवाडीचं काम केलं, आम्ही वाडकरवाडीचं काम केलं, आम्ही परवाडीचं काम आश्वासित केलं. आम्ही अनेक कामं केल्यानंतर बांधवल्या बाबाचं सुशोभीकरण झालं. इथल्या गाव पांढरीचं जे स्थान आहे त्याचं काम आम्ही केलं, त्याचा रस्ता आम्ही त्या ठिकाणी केला. लोहार ते पार्टे कोण सत्तर व सत्याहत्तर वर्षाचा होऊन स्वतंत्र झाले, त्या पार्टे कोण लोकांना रस्ता बघायला मिळाला होता. सात कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी रस्ता केलेला आहे, सात कोटी रुपये, बरोबर आहे ना? आज त्या लोकांना त्या ठिकाणी हे जाऊन बघा प्रवीण भाऊ, तुम्ही आज कुठेतरी जाताय एखाद्या गावामध्ये, एखाद्या घरात जाताय, मला मतं द्या, मी पाच लाख देतो, मी पंचवीस लाख देतो, मी दहा लाख देतो, मी दीड कोटी देतो, मी दोन कोटी देतो. सात तारखेला तुमचा चार आणि एक कोटी उभे राहणार आहे त्यांचं. तुम्ही येणारच नाही इकडं. त्या धोंडू मास्तरांचं नाव घेता रे, धोंडू मास्तरांच्या पाठीत खंदील बसला तुम्ही चार दोन हजार चारला. ज्या धोंडू मास्तरांनी शिवसेना या ठिकाणी उभी केली दोन हजार चारला प्रभाकर मोरेंनी तुम्ही पाडलं आणि इथली शिवसेना अडचणीत आणली, प्रवीण दरेकर तुम्ही आणले आणि आणले ते आणले, तुम्ही मनसेत गेलात. अरे ते आमचं जाऊ द्या, या तालुक्यात जाऊ द्या, तुमच्यासोबत जे मनसेत गेलेले कार्यकर्ते आहेत त्यांची भीक मागायची पाळी आली, भीक मागायची. तुम्ही मनसेतनं डायरेक्ट सेटिंग लावून भाजपमध्ये गेलात आणि घोटाळा थांबवण्यासाठी त्या ठिकाणी भाजपमध्ये घुसला. तुमच्यासोबत ज्यांनी काम केलं असे कितीतरी कार्यकर्ते आहेत. जा मंगेश नगर बघा, जा अनिल नलावडे बघा, जा रवी फुलसुंदर बघा, जे तुमच्यासोबत गेले त्यांची उपासमारी त्या कुटुंबावरती आली. तुम्ही फोनही कोणाचा घेऊ शकत नाही. त्या थापा तुम्ही फक्त तुमचे बगल बच्चे कडाचे तुम्हाला हुजरेगिरी करणारे. तुमची भाजप ही भाजप नाही, ही मूळ भाजप नाही, इथली मूळ भाजप वेगळी आहे. आम्ही या तालुक्यातले सुपुत्र आहोत, आम्ही तुमचे सेवक आहोत. तुम्ही सांगाल ते काम, ज्या वेळेला हाक माराल त्या वेळेला तुमच्या हाकेला जागेवर हजर राहणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून रायगड जिल्हा परिषदेत चौथ्यांदा शिवसेनेची सत्ता पुन्हा येणार आहे, म्हणून चौथ्यांदा आपण मला आशीर्वाद देऊन निवडून द्याल आणि तुमची सेवा करण्याची संधी द्याल ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.